नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज रात्री मध्यरात्री आणि पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच तेवीस ऑगस्ट रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज रात्री मध्यरात्री आणि पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच तेवीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे या ठिकाणी आज रात्री मध्यरात्रीचं जर वातावरण बघितलं सिंधुदुर्ग जिल्ह्याचं तर बऱ्याच भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल रात्रीच्या दरम्यान आणि हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र हलक्या मध्यम सरी. मध्यरात्रीला जर बघितलं मध्यरात्रीला जोर कमी आहे. पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या दरम्यान हलक्या सरी राहतील. दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे आणि पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळी रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडाच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. रत्नागिरी जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासामध्ये बघितलं रत्नागिरीकडे बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो आणि रत्नागिरीमध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. आज रात्री मध्यरात्री पावसाची शक्यता रत्नागिरीमध्ये फार काही नाही. तसेच माखजन, चिपळूण, गुहागर, खेड, दापोली, प्रतापगड ढगाळ वातावरण या ठिकाणी जास्त प्रमाणात बघायला मिळू शकते. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या परिसरामध्ये या ठिकाणी जबरदस्त जोर वाढत आहे. जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील आहे. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. रोहा, लवासा, अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन सर्वत्र या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. आज रात्री मध्यरात्री जर बघितलं या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. हलक्या सरी तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तसेच या ठिकाणी मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर हा जो सर्व काही परिसर आहे सर्व परिसरामध्ये आज रात्रीला बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी मध्यरात्रीला देखील पावसाची शक्यता कमी आहे या परिसरामध्ये. तसेच पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं सकाळच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे पालघर जिल्ह्याकडे. सुरुवातीला पालघर जिल्ह्याकडे पावसाचा जोर जास्त वाढत आहे. त्यानंतर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, पालघर या सर्व काही परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर जास्त वाढत आहे. तर मित्रांनो, इकडे नाशिककडे बघितलं आज रात्री मध्यरात्री नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. आज रात्रीला पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या मालेगाव, मनमाड, येवला या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकते. बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील नाशिककडे. मध्यरात्रीला जर बघितलं तर मध्यरात्रीला मालेगाव, मनमाड, येवलाकडे हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही नाशिकमध्ये.
तर नाशिकमध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. सापुतारा, वणी, सटाणा, देवळा, चांदवड, मालेगाव, मनमाड, येवला, निफाड तसेच नाशिक, सिन्नर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये आणि दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवी नगरकडे जर बघितलं, कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवी नगर सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. आणि या ठिकाणी आज रात्री मध्यरात्री देखील पावसाची शक्यता आहे. तर आज रात्रीला जर बघितलं अहिल्यादेवी नगरकडे तर आज रात्रीला राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील काही भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं, पुणे जिल्ह्याकडे आज रात्रीला बऱ्याच भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. मध्यरात्रीला हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. पुढील चोवीस तासाचे जर वातावरण बघितले पुणे जिल्ह्याचे तर दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर जास्त वाढत आहे. विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस देखील दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जुन्नर, मंचर, चाकण, पुणे, सासवड या परिसरामध्ये या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतो. राहू, श्रीगोंदा, दौंड, बारामती हा जो काही सर्व परिसर आहे या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तसंच सातारा जिल्ह्याकडे जर बघितलं, सातारा जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जास्त बघायला मिळू शकतोय. आज रात्री मध्यरात्री जर बघितलं, आज रात्री मध्यरात्री साताराकडे पावसाची शक्यता फार काही नाही, बऱ्याच भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते. आणि सोलापूरमध्ये जर बघितलं, सोलापूरमध्ये आज रात्री बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सोलापूरमध्ये पंढरपूर, माहोळ, चिलगाव, सोलापूर, अक्कलकोट हा जो काही परिसर आहे विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपात पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. मध्यरात्रीला जर बघितलं, मध्यरात्रीला जोर कमी होत आहे. पहाटेच्या दरम्यान देखील पावसाची शक्यता नाही पुढील चोवीस तासामध्ये तेवीस तारखेला. तसेच या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये सोलापूरकडे पंढरपूर, माहोळ, चिलगाव, सोलापूर, अक्कलकोट विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस तेवीस ऑगस्टच्या दुपारनंतर जोरदार पाऊस या ठिकाणी. तसंच सांगलीकडे जर बघितलं, सांगली आणि कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट राहील. कुरुंदवाड, कुडाचटणी, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस कोल्हापूर, जिथे बैल, कोडोली, किनी पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरचे जे वातावरण आहे या वातावरणामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आज रात्री मध्यरात्रीला सांगली, कोल्हापूरच्या कोणत्याही परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरकडे या ठिकाणी आज रात्रीच्या वातावरणामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये धरण क्षेत्राकडे देखील जोर राहील आणि बऱ्याच भागामध्ये गंगापूर, वैजापूर तसेच दौलताबाद, येलूर, फायदेवग, हतनूर, कन्नड या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. जालना जिल्ह्याकडे मध्यम सरींची शक्यता आज रात्रीला बघायला मिळू शकते. रात्री मध्यरात्रीला या ठिकाणी पावसाची शक्यता छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये असून बीडकडे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. बीड, गेवराई, माजलगाव, खोकरमोहा हा जो काही सर्व परिसर आहे आज रात्री मध्यरात्री जोर जास्त आहे. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरचे जे वातावरण आहे या दुपारनंतरच्या वातावरणामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. पुढील चोवीस तासामध्ये तेवीस ऑगस्ट रोजी बीड जिल्ह्याकडे देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, धाराशिवकडे क तुळजापूर, धाराशिव, वैराग हा जो काही सर्व परिसर आहे, कळंब, मासा, तारखेडभूम सर्वत्र या परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्येच जोरदार पाऊस होण्याची शक्यता सायंकाळच्या दरम्यान दुपारनंतर बघायला मिळू शकते. लातूरकडे देखील पुढील चोवीस तासामध्ये लातूर, औसा, निलंगा, शरदपाल, उदगीर सर्वत्र विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. आज रात्री मध्यरात्रीला जर बघितलं तर रात्रीच्या दरम्यान धाराशिव आणि लातूरकडे देखील पावसाची शक्यता आहे. परभणीमध्ये जर बघितलं पण परभणीमध्ये आणि नांदेड वाघाळामध्ये तर आज रात्री मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस परभणी, नांदेड वाघाळाच्या बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकतोय. हिंगोलीकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आज रात्रीला बघायला मिळू शकते. तर परभणी, नांदेड वाघाळा आणि हिंगोलीच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट देखील राहील आणि या जिल्ह्यांमध्ये पुढील चोवीस तासामध्ये पावसाचा जोर दुपारनंतर वाढत आहे. जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. या ठिकाणी परभणी, नांदेड वाघाळा, हिंगोली या सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांकडे जर बघितलं तर नागपूरकडे पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे दुपारच्या वातावरणामध्ये. आज रात्री मध्यरात्री नागपूरकडे जर बघितलं तर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये रात्रीला जोर जास्त राहील, मध्यरात्रीला जोर कमी होत आहे आणि तसेच पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर वाढत आहे. भंडारा जिल्ह्याकडे देखील विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. गोंदियाकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये मध्यम सरी शक्यता, जोर थोडा कमी आहे गोंदियाकडे, मात्र आज रात्री मध्यरात्री गोंदियाच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीमध्ये जर बघितलं गडचिरोलीमध्ये गडचिरोलीकडे आज रात्री मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस, मध्यरात्री देखील पावसाची शक्यता आहे. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर वाढत आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती आसपासच्या सर्व परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. आणि यवतमाळमध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. जबरदस्त विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. आज रात्री मध्यरात्री देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यांमध्ये आणि वर्धा जिल्ह्याकडे देखील पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर वाढत आहे. जबरदस्त जोरदार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो वर्धा जिल्ह्याकडे. अमरावतीमध्ये आज रात्री मध्यरात्री जोरदार पावसाची शक्यता आहे. पुढील चोवीस तासामध्ये अतिमुसळधार पाऊस अमरावती, मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड, अचलपूर, चिखलदरा हा जो काही परिसर आहे अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जोर जास्त वाढत आहे.
अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा पुढील चोवीस तासामध्ये विजांचा कडकडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अकोलामध्ये आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये जबरदस्त जोर वाढत आहे. वाशिम जिल्ह्याकडे जर बघितलं, वाशिममध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. आज रात्री मध्यरात्रीला वाशिममध्ये जोरदार पाऊस आज रात्रीला बघायला मिळू शकतो. रात्रीच्या दरम्यान वाशिमकडे जोर जास्त वाढत आहे. वाशिममध्ये मध्यरात्रीला जोर कमी आहे, मात्र रात्रीच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. तसेच पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये विजांचा कडकडाट जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो वाशिममध्ये आणि बुलढाणाकडे देखील जोरदार पाऊस शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच तेवीस ऑगस्टच्या दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोरदार पाऊस राहील बुलढाणामध्ये. आज मध्यरात्रीला या बुलढाणाकडे जर बघितलं आज रात्री मध्यरात्रीला तर आज रात्री मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट जोरदार पावसाची शक्यता रात्री वाढत आहे जोर. आणि खानदेशामध्ये जळगाव आणि धुळे जिल्ह्याकडे जळगावकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री मध्यरात्रीला आहे. पुढील चोवीस तासामध्ये जळगावमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतर. तर मित्रांनो इकडे धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं तर धुळे जिल्ह्याकडे आज रात्री मध्यरात्री विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. तसेच पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर दुपारनंतरच्या वातावरणामध्ये धुळे जिल्ह्याकडे देखील विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदेखेडा या ठिकाणी आहे. पुढील चोवीस तासामध्ये नंदुरबारकडे शहादा, तोळदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडीच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट जोरदार पाऊस दुपारनंतरच्या वातावरणामध्ये नंदुरबारमध्ये राहील. तर आज रात्री मध्यरात्रीला देखील नंदुरबार जिल्ह्याच्या काही भागांमध्ये विजांचा कडकडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आज रात्री मध्यरात्रीला जोर कमी आहे, मात्र पुढील चोवीस तासामध्ये जोर जास्त वाढत आहे. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.